नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक चार क्विंटलची कमीत कमी तेवीसशे एक, सर्वतंत्र तेवीसशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर चोवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक एक क्विंटल कमीत कमी सतराशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक तीन क्विंटल कमीत कमी दोन हजार एक, सर्वतंत्र बावीसशे एक, जास्तीत जास्त दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एक क्विंटल कमीत कमी सहा हजार रुपये. शेतमाल मूग जाते हिरवा आवक दोन क्विंटल कमीत कमी चार दोनशे एक, सर्वतंत्र चार सहाशे एकावन्न, जास्तीत जास्त पाच हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक दहा क्विंटल जाते लोकल. तर मित्रांनो शेतमाल उडीद जाते काळा आवक दहा क्विंटलची कमीत कमी चार हजार एकशे एक, सरसंद्र चार हजार चारशे अडुसष्ट, जास्तीत जास्त चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा या ठिकाणी आवक पाच हजार चारशे शेहेचाळीस क्विंटल कमीत कमी पस्तीसशे सत्तावन्न, सरसंद्र चार हजार एकावन्न, जास्तीत जास्त चार हजार तीनशे बारा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.